हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? मी पल्लवी तुम्हा सर्वांचं लेक बेळगावची इन दुबई या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मंडळी, आज आम्ही चाललो आहोत स्मरणचं व्हॅक्सिनेशन करण्यासाठी. तर स्मरणचं तीन वर्षाचा फायनल डोस आहे हा, तर व्हॅक्सिनेशन आहे त्याचं. आणि दुबईमधले hospitals कसे आहेत तर ते सुद्धा मी या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर व्हॅक्सिनेशन करण्यासाठी सुरुवातीला एक पाच सहा दिवस, किमान आठ दिवस आधी तर अपॉइंटमेंट बुक करावी लागते. जर स्लॉट खाली असेल तर अपॉइंटमेंट दोन तीन दिवसातसुद्धा मिळून जाते. पण इथल्या काही प्रोसिजर आहेत, तर ते कशा आहेत हे मी तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये थोडक्यात सांगणार आहे. तर चला मग, कसे आहेत hospitals हे तुम्हाला दाखवते आज. स्मरण, कुठं झालंय मी बाबू? डॉक्टरकडं. स्मरणचं तिसऱ्या वर्षाचं वॅक्सिनेशन होतं, त्याच्यासाठी आम्ही एन एम सी स्पेशालिटी हॉस्पिटलला व्हिजिट केली. तर दुबईमधल्या हॉस्पिटलची ही खासियत आहे की ते गेल्या गेल्याच आम्हाला फ्री पार्किंगची सुविधा हॉस्पिटल प्रोव्हाइड करतात. जर साईडला कुठेही पार्किंग केलं तर इथे पे पार्किंग करावं लागतं. इथे गेल्या गेल्याच ते तुमची किल्ली घेतात आणि तुम्हाला एक कार्ड देतात. तिथून मग आम्ही सरळ लिफ्टकडे आलो. आम्हाला फर्स्ट फ्लोअरला जायचं होतं. तिथे स्मरणची पिडियाट्रिशियन आहे. साईड
Steps you can go for three floors. Come. It's not first floor, third floor you have to go. Wait, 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 wait.
चल, हात पकड, येतं थांब. रिसेप्शनला येताच आपल्याला तिथे फाईल ओपन करावी लागते. आपण किती वाजताचे अपॉइंटमेंट बुक केले, किती वाजता आपण तिथे आलो आहे हे चेक करून मग तिथे आपली फाईल ओपन केली जाते.
One nine five. One minute, one minute. Smaran, you will not speak or only Telugu you know?
<laughs> Marathi.
Huh? Ah, Marathi, huh? No, you told Ikkada, no? That's why I thought Telugu.
Hmm.
One zero four. Okay.
इकडं.
One zero four. Come, come, I will check temperature.
Temperature बघतो मी.
स्मरण, हाय म्हण की बाबू. Hi Aunty.
Ah, come, come. Let me check, let me check. Any cockroach inside? <laughs> No, nothing, nothing. No temperature, huh?
<laughs>
Okay. Just sit near one one four, huh?
Okay,
Waiting area. I will come, huh? Go, go.
चला Bye कर. Bye.
Bye bye. I will see you again. Don't give me bye bye.
तर इथे स्मरणचं प्रिलिमिनरी चेकअप होतं, जिथे उंची, वजन, बाळाचं टेम्परेचर हे सगळं चेक केलं जातं. त्याच्यानंतर नर्सेस आपल्याला डॉक्टरांची व्हिजिट करायला पाठवतात. आता स्मरणची पिडियाट्रिशियन म्हणजेच आमच्या डॉक्टर इथे समोरच्या कॅबिनमध्ये असतात. तर या सगळ्या ज्या तुम्हाला कॅबिन्स दिसत आहेत त्या प्रत्येक स्पेशालिटी डॉक्टरच्या आहेत. तर इथे स्मरणच्या डॉक्टर आहेत, तिथे न्यूरोलॉजिस्ट आहे, असे वेगवेगळे कॅबिनमध्ये वेगवेगळे डॉक्टर असतात. आणि इथे ह्या डॉक्टर आहेत स्मरणच्या, ज्या चेकअप करतायत सगळं. स्मरणच्या पिडियाट्रिशियन आहेत, त्यांना खूप छान मराठी बोलता येतं आणि त्या बेळगावबद्दल त्यांना मी सांगितलं की मी बेळगावची आहे म्हणून, आणि त्या खूप खुश झाल्या. म्हणाल्या, अरे वा, बेळगाव खूप छान आहे, मेडिकल फॅसिलिटीज, hospitals तिथे चांगले आहेत, असं त्या म्हणाल्या. तिथून मग आम्ही खाली आलो, कारण फार्मसीमध्ये आपल्याला अप्रुव्हल मिळावं लागतं, तर त्याच्यासाठी आपल्याला फार्मसीमध्ये यावं लागतं. दुबईमध्ये हेल्थ इन्शुरन्स पॉलिसी आहे, इथे इन्शुरन्स पहिले असावे लागतात. तर जो वॅक्सिन आहे स्मरणचा तो अप्रुव्हलसाठी नर्सेस तिथून अप्लाय करतात. डॉक्टर तुला काय लावले हातावर? Good job. वा. आणि त्या हातावर काय केलं बघूया. वा, काय लिहिलेलं आहे त्याच्यावर? वाच, काय लिहिलेलं आहे? स्पेशल अवॉर्ड. वा, हॅपी टूचा क्राऊन. इन्शुरन्स ऑफिसमधून जर अप्रुव्हल आलं तर आपल्याला वॅक्सिनेशन फ्री ऑफ कॉस्ट होऊन जातं. पण जर वॅक्सिनेशन फ्री नसेल, अप्रूव्ह नाही झालं तर आपल्याला पे करावे लागतात. तर इथे आम्ही आमच्या नंबरची वाट बघतोय. तर आमचा नंबर आहे ई झिरो सिक्स सेवन.
समोर दिलेल्या स्क्रीनवरती जेव्हा तुमचा टोकन नंबर शो होतो तेव्हा तुम्ही त्या समोरच्या आकड्यानुसार, म्हणजे सात असेल तर सात, आठ असेल तर आठ, त्या चेअरवरती तुम्ही जाऊन बसायचं. जो फार्मसिस्ट आहे तो तुम्हाला सांगेल की इन्शुरन्स ऑफिसमधून तुमचं मेडिसिन्स अप्रूव्ह झाले आहेत की नाही ते. तर अशी इथे प्रोसिजर आहे. जर मेडिसिन्स अप्रूव्ह झाल्या तर फ्री ऑफ कॉस्ट तुमचं काम होऊन जातं, पण जर अप्रूव्ह नाही झालं तर तुम्हाला तुमच्या खिशातून पैसे मेडिसिन्ससाठी किंवा व्हॅक्सिनसाठी द्यावे लागतात. आमची व्हॅक्सिन इन्शुरन्स ऑफिसमधून अप्रूव्ह झाली होती.
डॉक्टरकडे जायला पाहिजे ना आपल्याला. मग चली चली करायचं, अंगावर चढायचं नाही.
फार्मसीमधून थेट आता आपल्याला वॅक्सिनेशन रूमकडे जायचं असतं, तर त्याच्यासाठी स्पेशल वॅक्सिनेशन रूम बनवलेली असते. ही आहे स्मरणची वॅक्सिनेशन रूम. या वेगवेगळ्या कॅबिन्समध्ये वेगवेगळ्या स्पेशालिटी डॉक्टर्स आहेत.
So he is three year one month.
या नर्स स्मरणला आज वॅक्सिन देणार होत्या.
So today he'll be receiving the influenza vaccine.
स्मरण थोडा रडला व्हॅक्सिन झाल्यानंतर, मग त्याला थोडंसं एक स्वीट काहीतरी देऊया म्हणून इथे मशीनमधून हे स्वीट घेतलं त्याला. आता घरी निघायची वेळ झाली होती.
चला चला चला.
लिफ्टने सरळ खाली आलो. इकडे कॅफेटेरिया आहे.
तर इकडचे हॉस्पिटल खूप स्वच्छ आहेत आणि तुम्हाला लगेच रिस्पॉन्स मिळतो डॉक्टरकडूनसुद्धा आणि नर्सेसकडूनसुद्धा. नर्सेसचं बिहेवियर तरी खूप छान असतं, स्माईल केल्याशिवाय त्या बोलत नाहीत. तर इथे आमची कारची किल्ली आम्ही घेतली, ते कार्ड चेक करतात. आणि किल्ली देतात. तर एन एम सी हॉस्पिटलचं आणखीन एक हॉस्पिटल समोरच आहे, म्हणजे ह्याच बिल्डिंगच्या समोर आहे. तर ती न्यू बिल्डिंग आहे, न्यू हॉस्पिटल आहे ते. तर त्या हॉस्पिटलच्या पार्किंगखाली गाडी पार्क होती आमची, मग आम्हाला त्या बिल्डिंगमध्ये जावं लागलं. हे सुद्धा त्यांचंच हॉस्पिटल आहे जे आता नवीन बांधण्यात आलेलं आहे आणि खूप सुंदर, स्वच्छ आणि मोठी बिल्डिंग आहे ही. या बिल्डिंगच्या बेसमेंटला आमची कार पार्क होती. तर आता लिफ्टने आम्हाला बेसमेंटला जायचं आहे. चल. हम्म. तर स्मरणचं वॅक्सिनेशन करून झालेलं आहे. तो थोडासाच रडला आणि आता बरेच दिवस झाले होते वॅक्सिनेशन म्हणजे काय त्याला आठवण नव्हतं. हो, लहानपणी त्याला दरवेळी म्हणजे जवळजवळ असायचे सगळे वॅक्सिनेशनचे डोस त्याचे. आता घरी चाललोय, पार्किंगमध्ये आहे हॉस्पिटलच्या.
तर हे सुद्धा दुबईमधलं खूप चांगलं हॉस्पिटल आहे, झुलेका हॉस्पिटल. तर त्याच्या शेजारीच ही पण बिल्डिंग आहे. वॅक्सिनेशनचं काम झाल्यानंतर सरळ घरी परतलो. तर कसा वाटला हॉस्पिटलचा व्लॉग तुम्हाला? जर माझे व्लॉग आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. तर चला मग भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.